झोपलेल्या मराठ्या येऊ दे तुला जाग, झोपलेल्या मराठ्या येऊ दे तुला जाग. अरे तुझ्यासाठी, तुझ्या लेकरांच्या भविष्यासाठी डरकाळी फोडतोय मनोज जरांगे नावाचा वाघ. राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावानो बहिणीनो, जसजशी तारीख जवळ येऊ राहिली का तसतसं सरकारच्या मनात एक धास्ती निर्माण होऊ राहिली का. पहिल्या काळात, मुघलांच्या काळात जर मराठ्यांना बघितलं का तर मुघल काय म्हणायचे माहिती आहे का, हुजूर मरहट्टे आ गए. आता सरकार आणि सरकारचे जे बांडगुळे आहेत ते काय म्हणते माहिती आहे का, हुजूर मरहट्टो का प्रलय आ गया, महाप्रलय. आता पहा बरं का तुम्ही, म्हणजे कोणाची कशी फाटली आणि कोण कोणाला कसं पुढं घालू राहिलं विचार करा. आता सरकार काय म्हणतं माहिती आहे का, गणपती बसणार आहे बाबा, मग जरांगे पाटलांनी मुंबईत येऊ नये बाबा, इथलच्या गणेश मंडळांना धोका आहे बाबा. अरे गावगाड्यात हेच मराठा समाजाचे पोरं गणपती बसवतात, हम्म दहा दिवस वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेतात आणि त्या पोरांपासून गणपतीला धोका आहे का? बर, जरांगे पाटलांनी काल परवा सांगितलं का मुंबईचा जो गणपती आहे तो गणपती पाहायला जायला कोणाची अडचण येऊ शकते? हिंदू आहे ना आम्ही पण, मग गणपतीचं दर्शन घ्यायला आम्हाला कोण आडवं येऊ शकतं, बरोबर आहे का नाही? तर मराठी तर घुसणार मुंबईत. आता विचार करा बरं का तुम्ही, म्हणजे सरकार फसवतं कसं? आधी विरोधक कोणी याच्याशी मला काही देणं घेणं नाही, मी विरोधकावरती बोलणारच नाही, कारण त्यांच्यावर बोलावा इतकी त्यांची लायकी नाही. तर शिंदे समितीचा अहवाल आला, म्हणजे शिंदे समितीनं गॅझेट घेतलं, त्या गॅझेटनुसार तो अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल शिंदे समितीनं पास केला. त्याच्यात अठ्ठावन्न लाख मराठी ओबीसीत गेले, म्हणजे कुणबी झाले, कुणबी थ्रू ओबीसीत गेले. मग तुम्ही विचार करा, आता ज्यावेळेस वाशीत जरांगे पाटलांना सरकार आणि सरकारचं शिष्टमंडळ काय म्हणलं होतं का तुम्ही ओबीसी असल्याचा आम्हाला पुरावा द्या. मग अठ्ठावन्न लाख नोंदी जर मराठ्यांच्या सापडू राहिल्या याच्यापेक्षा अजून कोणता पुरावा लागतो? अजून हैदराबाद गॅझेट, मुंबई गॅझेट आणि सातारा गॅझेट हे तर घ्यायचं आहे अजून, ते लागू करा. राहिला विषय सगळे सोयऱ्याचा. जर अठ्ठावन्न लाख लोक मराठा समाजाचे त्या आरक्षणात गेलेत, मग सगळे सोयऱ्यांना सगळे सोयऱ्याचा कायदा मंजूर व्हायला काय अडचण आहे? तुम्ही काय मागितलं होतं? पुरावा. आणि दुसरी गोष्ट तुम्ही मागितली होती वेळ. मग तुम्हाला माझ्या अंदाजी मागच्या वर्षी दुसऱ्या महिन्यात तुम्ही वाशीत मराठ्यांना फसवलं. हं? मग आता चालू आहे आठवा महिना. हं? मग हा आठवा महिना आहे म्हणजे जवळपास एक वर्ष बारा महिने आणि हे सहा अठरा महिने झाले. हं? मग आता चालू आहे आठवा महिना, म्हणजे पुढच्या महिन्यात या सरकारची डिलिव्हरी करायला काहीच अडचण नाही. बरोबर आहे का नाही? मराठा समाज आता विचार करण्यासारख्या गोष्टी बरं का. ज्या मराठा समाजाला तुम्ही म्हणता ना का हे पाटील आहे, हे धनदांडगे आहे, पण जर तुम्ही गावगाड्यात जाऊन जर बघितलं ना तर बोटावर मोजणे इतकेच मराठा समाजाचे लोक पैशावाले आहेत, बाकी अख्खा समाज हा गरीब आहे. त्या गरीब असलेल्या समाजातले लोक त्यांच्या बाया लोकाच्या शेतात खुरपायला जातात आणि लोकाच्या शेतात खुरपायला गेल्यानंतर तिथलचा जो मालक राहतो का तो ज्यावेळेस म्हणतो ना पाटलीनबाई, पाटील, पाटील आले आपल्या वावरात खुरपायला, पाटील आले आपल्या वावरात सालाना कामाला, पाटलीनबाई आल्या हं, खुरपायला, मग त्यावेळेस त्या मराठा समाजाच्या त्या बायकांना, त्या माणसाला काय वाटत असेल याचा तुम्ही विचार केला का हो? नाही केला, तुम्ही करणार नाही. जर महाराष्ट्रात सहा कोटी मराठा समाज आहे, मग सहा कोटी कारखाने आहे का? तुम्ही जे म्हणता ना का अख्खे साखर कारखाने मराठ्यांचे आहेत, हं? अख्खे आमदार मराठ्यांचे आहेत, अख्खे खासदार मराठ्यांचे आहेत, तरी पण तुम्हाला आरक्षण भेटलं नाही. मग विचार करण्यासारखी गोष्ट आहे, मराठ्यांना खरं फसवलंच कुणी असन तर ते मराठ्याच्या पुढाऱ्यांनीच. मराठा समाजाचं नाव घेऊन म्हणजे मी मराठ्याचा आहे बाबा, मग मला मतदान करा, मी तुमचा आहे. निवडणुकीच्या टायमाला पाहुणा रावळा ही आठवण करून देणारा तो नेता ज्यावेळेस मराठ्यांना खरी गरज असती त्याच कारखान्यात, जो कारखाना तुम्ही म्हणता ना का मराठ्यांचा कारखाना आहे, त्याच कारखान्यात, मराठ्यांच्या ताब्यात असलेल्याच कारखान्यात मराठ्यांचंच पोरग ज्यावेळेस नोकरीला लावायचं असतं का, त्यावेळेस हाच मराठ्यांचा नेता नाही म्हणतो. हम्म? मग जर हा मराठा समाज जर शिकला, हम्म? त्याच्या म्हणजे गधे को नहीं घोडे को नहीं मिल रे घास और गधे खा रहे च्यवनप्राश, अशी परिस्थिती निर्माण झालेली. घोडं आमच्या गावात आहे का, घोड्याचे आणि बैलाची शर्यती असतात. घोडा आणि बैल, आमच्याकडे त्याला शेमीगोंडा म्हणते, शेमीगोंडा. तुमच्याकडे काय म्हणते मला नाही माहिती. तर त्या शेमीगोंडा त्याच्यात घोडं जास्त पळतं आणि बैल कमी पळतो, म्हणून बैलाच्या दाव्याचा, चराटाचा, कासऱ्याचा एक पदर घोड्याला एक्स्ट्रा जोडलेला राहतो. म्हणजे बैलाच्या वाटेचं सुद्धा घोडा घेऊन पळायला पाहिजे, तशी परिस्थिती झालेली आहे. आरक्षणाची गरज आहे आम्हाला. हम्म? आज जरांगे पाटलांचे जे आंदोलन झालं त्या आंदोलनाच्या नुसार जे जे पोरांचे कुणबी सर्टिफिकेट निघून ते भरती झाले, आज त्या घराचं कल्याण झालं की नाही हो? बरोबर आहे की नाही? का कोणाच्या हक्काचं मागितलं का? स्वतःच्या हक्काचं मागितलं. <clears throat> तिथं हक्क आहे मराठ्यांचा. बरं, मुळात जरांगे पाटलांनी जातीवादच केला नाही. जर मरा जरा मनोज जरांगे पाटलांनी जर जातीवाद केला असता तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बरं का, जर मनोज जरांगे पाटलांनी जातीवाद केला असता ना तर महादेव मुंडे प्रकरणात जरांगे पाटलांनी हस्तक्षेपच केला नसता. बरोबर आहे की नाही? तर तिथं प्रकरणात जरांगे पाटलांनी हस्तक्षेप केला म्हणून त्या महादेव मुंडेंच्या मिसेसला मुख्यमंत्र्यांची भेट झाली. काय क्रूरपणे मारलं राव. हं? संतोष देशमुख भैयाला मारलं, महादेव मुंडेंना मारलं. महादेव मुंडेंना तर <clears throat> मारल्यानंतर त्याच्या शरीराचा लचका तोडून आठ दिवस अकरा दिवस तुमच्या नेत्याला दाखवण्यासाठी घेऊन हिंडत होते. हा जरांगे पाटलांचा जातीवादी का हो? हं? स्वतःचा हक्क मागणं जातीवादी, स्वतःच्या समाजातील लेकरांच्या भविष्यासाठी लढणं हा जातीवादी. हं? विचार करा ना तुम्ही, ह्या गोष्टींचा विचार करा. जरांगे पाटील काल पण जातीवादी नव्हते, आज पण नाही आणि उद्या पण नाही. हं?
मराठी मुंबईत तर जाणार, म्हणजे कुणाचा बाप जरी आला तरी अडवू शकत नाही. त्याच्याकरता तुमच्याकडे एकच पर्याय, एकोणतीस ऑगस्टच्या अगोदर तुम्ही मराठ्यांना आरक्षण लागू करा, तरच मराठी मुंबईत नाही जाणार. पण जर तुम्ही आरक्षण लागू केलं नाही तर मराठी मुंबईत घुसणार, मराठ्यांचं वादळ मुंबईत जाणार, जरांगे पाटील फॅक्टर धडकणार मुंबईत. कारण मुंबईचा सातबारा मराठ्यांच्या नावावर आहे. गावच्या जत्रा मराठा समाज भरवतो. आणि जर आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, आता मला पण काही कमेंट येतात का तू जातीवाद करतो. मी कोणत्याही जातीचं धर्माचं कधीच नाव घेतलं नाही. मी कसा जातीवाद केला हे सुद्धा मला तुम्ही पटवून द्या बरं का. तर आरक्षण म्हणजे तुम्हाला काय गरज आहे बुवा, इथून साल सुरू झालेला प्रवास या, तुम्हाला काय गरज आहे बुवा, तुम्ही पैसेवाले आहे बुवा. अरे पण लोक काय म्हणते माहिती आहे का, गावगाड्यात मराठा समाजाचा एखादा माणूस गेला ना तर त्याला काय म्हणते माहिती आहे का, काय बागायतदार, बरोबर आहे ना, काय म्हणते, काय बागायतदार. आता त्यांना कोणा सांगावा का त्या बागायतदाराचं अख्खं बागायत गेलंय, आता फक्त घराला बिजगिऱ्या नसलेलं दार राहिलेलं आहे, बरोबर आहे की नाही. मग म्हणजे समाजाची गावगाड्यात चेष्टा व्हायला लागली, आता चेष्टा केली जायला लागली, पाटील पाटील म्हणून हिनवलं जायला लागलं. पण जरांगे पाटलांचं आंदोलन चालू झालं आणि झोपलेला मराठा समाज जागी झाला. आणि हा जागी झालेला समाज हा एक स्फोट आहे आता, आणि ही आरपारची लढाई आहे मराठ्यांनो. जो घरी बसला ना तो मराठा कसला. फक्त प्रत्येकाने ज्याचं त्याचं काम वाटून घ्या. काही मुंबईला जाणार आहेत, काही गावगाड्यातली शेती सांभाळणार आहेत, काही आंदोलनाच्या ठिकाणी काही बरं वाईट झालं, कारण सरकार त्याच्यासाठीच बसलेलं आहे, तर त्याच्यासाठी लढायला काही समाज तरुण तयार आहेत, बरोबर आहे की नाही. आता वकील आहेत, वकिलांनी काय करायचं, आपल्या आंदोलकावर काही गुन्हे दाखल झाले ना तर त्यांनी त्याच्या बाजूने लढायचं. पोलिसांनी काय करायचं, कायद्याचं ज्ञान द्यायचं, वकिलांनी कायद्याचं ज्ञान द्यायचं. मुळात <clears throat> अठ्ठावन्न मोर्चे काढणारा हा मराठा समाज आहे, याच्यापासून कुणाला कधीच त्रास झालेला नाही, हा तोच समाज आहे. ॲम्ब्युलन्सला लाखोच्या गर्दीत ॲम्ब्युलन्सला जागा करून देणारा हा समाज आहे, बरोबर आहे ना. तेव्हा मराठा भावांनो बहिणींनो, आरपारची लढाई आहे, ही शेवटची वेळ आहे, याच्यानंतर वेळ येणार नाही आणि तुमच्यासाठी कोणी उभं राहणार नाही. बरोबर आहे की नाही? तर बघा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.